नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लग्नाचे आमिष दाखवून ठेवले शरीर संबंध, नंतर लग्नाला नकार देत केला गर्भपात. शरीर संबंधाचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत दोरीने बांधून अंगावर रॉकेल ओतून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना एका पीडितेसोबत घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की आरोपीने एका सव्वीस वर्षीय पीडित तरुणीस लग्नाचे आमिष दाखवून शरीरसंबंध ठेवून गर्भवती केले. गर्भपाताची गोळी देऊन गर्भपात केला. तसेच पीडित तरुणीसोबतच्या शारीरिक संबंधाचे व्हिडिओ तयार करून व्हायरल करण्याची धमकी देत साठ लाख रुपये काढून घेऊन लग्न न करता फसवणूक केली. तसेच दोरीने बांधून मारहाण करून अंगावर रॉकेल ओतून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच समोर आला आहे. याविषयी पीडित तरुणीने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध तक्रार दिली असून त्यानुसार पोलिसांनी याबाबतीत सदर पीडित तरुणीने उदगीर ग्रामीण पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित आरोपी वीर नारायण पवार, वय वर्षे एकतीस वर्षे, राहणार बोर ता ताळा तांडा, नागलगाव, तालुका उदगीर यांनी फिर्यादीस लग्नाचे आमिष दाखवून मोजे बोरताळा तांडा येथील घरी बिदर कर्नाटक आणि बी विंग झिरो झिरो चार लोढा चंद्रशे कोणार्क निळजेगाव पालवा सिटी डोंबिवली जिल्हा ठाणे येथे शारीरिक संभोग करून फिर्यादीस दोन महिन्याची गर्भवती केले. पीडितेला गर्भपाताची गोळी देऊन तिचा गर्भपात केला. आरोपी वीर पवार याने पीडितेसोबत शरीरसंबंध करतानाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये बनवून पैशाची मागणी केली. पैसे नाही दिले तर सदरचे व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करतो अशी धमकी दिली. पीडितेला ब्लॅकमेल करून आरोपी व त्याची नातेवाईक नारायण पवार नारायण पवार ब्रह्मदेव नारायण पवार, जयश्री ब्रह्मदेव पवार, बिपिन नारायण पवार, शिवानी बिपिन पवार, उषा प्रल्हाद राठोड, विक्रम प्रल्हाद राठोड, सोनी अरुण जाधव, वसंत पवार यांनी संगनमत करून फिर्यादी पीडितेकडून साठ लाख रुपये घेतले. पीडितेचे लग्न न करता तिची फसवणूक केली. आरोपी फिर्यादी पुन्हा पैसे मागितले तेव्हा फिर्यादीने पैसे दिले नाहीत म्हणून सर्वांनी मिळून पीडितेस दोरीने बांधून मारहाण करीत अंगावर रॉकेल ओतून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार पीडित फिर्यादीने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती.
ग्रामीण पोलिसांनी शून्याने गुन्हा दाखल करून पोलीस ठाणे मानपाडा, जिल्हा ठाणे येथे वर्ग केला होता. परंतु सदर गुन्ह्यातील घटनेची अधिकची तीव्रता ही पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण हद्दीत घडली असल्याचे कळवून पोलिसांनी ठाणे मानपाडा, जिल्हा ठाणे पोलिसांनी परत पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण यांच्याकडे हा गुन्हा परत पाठविला. त्यानंतर उदगीर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर दोन सहाशे एकसष्ट ऑब्लिक चोवीस, कलम चौसष्ट कंसात दोन यम एकोणसत्तर एक्क्याऐंशी सत्याहत्तर एकोणनव्वद एकशे नऊ तीनशे एकावन्न कंसात दोन तीन कंसात पाच भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एन बहात्तरे करीत आहेत.